मी mukunda gurnule तुमचे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या zadipatti minghari या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आता आम्ही आज चाललेलो आहोत डोंगरगावला. काल पण गेलो होतो, आज पण जाणार आहोत.
ते चाबी दे, चाबी दे.
आता आज बहुतेक पाच गेम आहेत आज. तर आज आम्ही निघून राहिलो. आता साधारण दोनचा टाइम झाला, तीन तीन एक वाजता जोड्या आहेत असे म्हणत आहेत. तर आम्ही निघूया.
आमच्या गाडीचे ड्रायव्हर.
इकडे आपली गाडी रेडी झाली आहे, रेडी ओके. तर भेटूया आता समोरच्या प्रवासामध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपला यूट्यूब चॅनल व सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सिंदेवाहीला पोहोचला आल्यावर तर आपल्या गाडीमध्ये आता पेट्रोल भरावं लागते, कारण की पेट्रोल काल अडीचशे रुपयाचा टाकलो, तेवढा हे लागते, पण आज सुद्धा टाकून देतो, कारण की अर्ध्यात संपल्यावर काही वांदे नको. पण पिंट्या इकडे तुम्हाला दिसत असेल पेट्रोल भरत आहे. तर आता भेटूया समोर का होते. तर आता पेट्रोल भरून झाला, तर आम्ही आता निघून थोड्याच पेट्रोल भरून झाला तर आता लगेच निघून द्यायची, थांबण्याचं काही काम नाही. तर हा पिंट्या म्हणते माझ्या काही इकडे ऊन पण बहुत आहे, इकडे अंगावर आणते वाटते माहीत नाही. तर आता निघूया आपल्या समोरच्या प्रवासासाठी. येथून आता डायरेक्ट राजोली, राजोली नंतर डोंगरगाव, राजोलीवरून चार किलोमीटर आहे डोंगरगाव. तर आम्ही आलो आता पेट्रोल भरून झाला. तर ठीक आहे, पहा तुम्ही व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक झाला. अशा पद्धतीने आम्ही पोचलो आहोत आता डोंगरगावच्या पटावर. तर आमचा आताच थोडा वेळ झाला आम्ही पोचलो आहोत. पिंट्या आहे सोबत, कॅमेरा वगैरे मस्त दिसत आहे. अजून जोड्या सुटायले थोडासा वेळ आहे असं मला वाटत आहे. तर पाहून का होते का, ठीक आहे तोपर्यंत पहा. पिंट्या म्हणते ऊन मस्त लागत आहे. <laughs> तर इकडं काही लोक आहेत ते झाडाखाली बसून आहेत. तर आम्ही आता आहोत तळ्याच्या परिवर्ते आहोत. मला तिकडं लोक वगैरे दिसत आहेत. इकडं तळ आहे, इकडं पार आहे, तिकडेही लोक बहुत बसून आहेत.
लोक सध्या आता बसून आहेत, माहित नाही जोडी जुळायला किती वेळ वेळ आहे आज. आज वेळ आहे बहुतेक चार पाच आहेत आज जोड्या. तर पाहूया का होतं का होते. तर नंतर चारही जोड्या दाखवण्याचा आपण आपल्या चॅनलवरती प्रयत्न करू. सर्वजण आता आपापल्या कामात आहेत, आम्ही दोघेच जण इकडे तिकडे चकरा मारत आहोत. आता पोचलून पिंट्याच्या नातेवाईकाच्या घरी गेलो, शरबत बिरबत पाजलं बढिया. तर पाहून आता तिकडं ठीक आहे, तोपर्यंत लावून आता बहुतेक जोडी सुटायला अजून वेळ आहे. तर असं आहे डोंगरगावचा पट. इकडं लोक बरेचसे उभे आहेत. तर आम्ही सध्या दानिक जाऊन दान पाहून कसे आहेत. इकडं तुम्हाला दिसत असतील हे वाजे वाजे वगैरे चालून राहिलेले आहेत. तर अशा पद्धतीचा हा डोंगरगावचा येथील पट. तर आम्ही इकडे जाऊन आता जे मंडळाचे सदस्य बिन राहतात तिकडं बहुतेक एक चक्कर आम्ही मारून येऊ का होते. माझ्या मागे दिसत असतील तुम्हाला भरपूर पब्लिक आहे. इकडं जे आहे इकडं हे वाहन आहे. असं आहे डोंगरगाव मधील पट. बहुत दिवस झाले चालू आहे. कालचे व्हिडिओ तुम्ही पाहिले नसेल तर पाहून घ्या. व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पिंट्याला इकडं ऊन खूप लागून राहिलेले आहे, तर पाहून का होते तर. पटात लोक भरपूर बहुत सारे आले. एवढे आपल्या झाडीपट्टीमध्ये पटप्रेमी आहेत. हा, बहुतेक हे गाडी इकडे लागून राहिली तर आपल्याला समोर जावं लागेल. एवढे बहुत जण आहेत अजूनपर्यंत लोक आले आहेत, माहित नाही किती वेळ आहे. तर तर आपण जाऊ. पिंट्या तिकडे थांबलाय. एवढे मोठे आपल्या झाडीपट्टीमधील जे आहेत पटप्रेमी. तर इकडे तुम्हाला दिसत असेल तिकडे दान आहे पटाची. अशा प्रकारे हा डोंगरगावचा पट आहे.
बापरे, काय येत आहे बे?
तर अशा प्रकारे मित्रांनो आजचा हा पट डोंगरगावचा समाप्त झाला. आता आम्ही घरी चाललो ना. तर मित्रांनो जेवढ्या जोड्या सुटल्या तेवढ्यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येऊन जातील. अं, सर्वांनी व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर आता आम्ही चालले आहोत घरी. आता साधारण सहा सहा सव्वा सहा आता वाजत आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पहा तुम्ही. आता बरोबर
ठेव तिकडून गाडी घाल. आई आई दिल तेरे दान आह पे बाह पे बाह पे तेरे ही शक पे हक हुआ तेरा.
प्रकारे मी आता घरी पोचलेलो आहोत आम्ही. तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. आता आम्हाला साडेआठ वाजून राहिले आहेत, आम्ही घरी पोचलो आहोत आत्ताच. तर चारही जोड्यां ते तीन जोड्या ज्या सुटल्या त्यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येऊन जातील, तर ते तुम्ही संपूर्ण पहा. हा संपूर्ण ब्लॉग पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. व आपल्या झाडीपट्टीमधील अजून कार्यक्रमांचे असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. तोपर्यंत पाहत राहा आपला यूट्यूब चॅनल. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.